राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत पाणी फवारणी आणि धुलीकण कमी करणारं वाहन Kolhapur महापालिकेनं घेतलं आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या नूतनीकरण केलेल्या दालनाचं उद्घाटन सुद्धा नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमाअंतर्गत Kolhapur महानगरपालिकेनं पाणी फवारणी आणि धुलीकरण कमी करणारं मशीन खरेदी केलंय. हे मशीन महापालिकेकडे दाखल झालंय. रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात या मशीनचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या नूतनीकरण केलेल्या दालनाचं उद्घाटनसुद्धा पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. 1 कोटी 32 लाख रुपये खर्च करून आणलेल्या मशीनद्वारे वातावरणातील धुलीकण कमी केले जातील. रस्ते स्वच्छ करण्यासाठी पाणी मारणं, रस्ता दुभाजकांची स्वच्छता करणं, रस्त्यावर पाणी फवारणी, उंच झाडांवर पाणी फवारणी अशी कामं या मशीनद्वारे करता येणार आहेत. तसंच आपत्कालीन परिस्थितीत आग विझवण्यासाठी या मशीनचा वापर करता येईल. या मशीनची प्रात्यक्षिकं रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात दाखवण्यात आली. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार अमल mahadik, राहुल आवाडे, चंद्रदीप नरके, डॉक्टर अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे उपस्थित होते.